नमस्कार शेतकरी मंडळी, agrowon marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आता माझ्याकडे शब्द उरले नाही, पण या चॅनलला इतक्या चांगल्या पद्धतीने सबस्क्राईब केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल, शेअर केल्याबद्दल मी आपला मनपूर्वक आभारी. मंडळी, तुम्ही साथ दिली नसती तर माझ्यात ती ऊर्जा भरली नसती आणि एवढ्या उमंगीने हे काम कदाचित पुढे चाललं पण नसतं. परत एकदा तुमचे आभार. आणि एक छोटासा मुद्दा जो हुमणीच्या माध्यमातून मागच्या व्हिडिओमध्ये राहून गेला होता, कुठेतरी एक क्लिक झालं की आपल्याकडून काहीतरी राहून गेलं आणि त्याचा होणारा दुष्परिणाम हा खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि म्हणूनसाठी आज हा व्हिडिओ मी परत एकदा तुमच्यासाठी बनवू राहिलो. मित्र, आपल्या शेतकरी बांधवाचं कुठं नुकसान होईल असं कदाचित कधी घडणार नाही आणि शक्यतो असं मी होऊ देणार नाही, पण सांगता येत नाही काय होतं, धावपळीचं युग आहे आणि सगळंच करताना काहीतरी सुटून जातं आणि म्हणूनसाठी होऊ शकतं, पण असं होतच होऊनच देणार नाही. मित्र, मी सांगितलं होतं की जर आपल्याला या लागणींचं म्हणा किंवा खोडव्यांचं म्हणा, ऊसाच्या हुमणीचा प्रादुर्भाव ज्या शेतात होतो आणि ऊसाचं नुकसान कसं होतं तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, पण प्रामुख्याने आजचा विषय आपला तो नाही आहे. विषय महत्त्वाचा हा आहे, मुद्देसूद विषय हा आहे की ज्यावेळेस आपल्याकडे पशुसंवर्धन राहतं, गाया राहतात, म्हशी राहतात, शेळ्या राहतात आणि विशेष करून ज्यावेळेस आपण ह्या लागणींना ढोस टाकतो त्यामध्ये मी एकरी तुम्हाला दहा किलो फोरेट किंवा थायमेट टाकायचं सांगितलेलं आहे, जेणेकरून आपल्या ऊसाला ती हुमणीच लागणार नाही आणि हुमणी लागली नाही तर आपल्या ऊसाच्या शेताचं नुकसान होणार नाही आणि आपल्याला तोटा येणार नाही. पण मित्रहो, ज्यावेळेस आपण हे डोसेस देणार आहोत आणि त्या डोसेसमध्ये आपण फोरेट किंवा थायमेट दहा किलो मिक्सर करून या ऊसाला टाकणार आहोत, तर मित्रहो हात जोडून एक विनंती, ज्यावेळेस हा प्रयोग आपल्या शेतात होईल त्यावेळेस किमान भले एक काठी रोवून का होईना पण त्याला एक बोर्ड लिहा, काय तर या क्षेत्रावरती फोरेटची किंवा थायमेटची जी काही तुम्ही वापरलेलं आहे त्या पद्धतीने तिथं लिहून ठेवा, जेणेकरून त्या क्षेत्रावरचं जे काही गवत आहे, जे काही गावरान गवत, रानटी गवत आपण ऊसाच्या खुरपणीमधून म्हणा, निंदणीमधून म्हणा, ते जेव्हा काढतो किंवा बा कोणी गरीब शेतकरी राहतात, कोणी गरीब संवर्धन करणारी लोकं असतात, गवत गोळी घेतात आणि ते गवत जर पशुसंवर्धनाच्या खाण्यात गेलं तर असा अनुभव आहे मित्र की गाई म्हणा, म्हशी म्हणा, त्या दगावतात.
त्या बिचाऱ्यांना बोलता येत नाही, पण आपण जेव्हा त्यांना खाऊ घालतो तर हे फोरेटचं किंवा थायमेटचा जो काही पावर आहे हा किमान शेतातून तीन चार महिने त्या रानातून जात नाही. आणि त्याची जर निर्मिती या गवताने त्या गावात जर आलं आणि त्या पद्धतीने जर आपण ते खुरपून खारपून किंवा बा मेहनती करण्याच्या किंवा निंदणीच्या याच्यातून आपण घरी पशुसंवर्धन नेऊन टाकलं तर कदाचित जनावरांना त्यांच्या आरोग्याला धोका पोहोचण्याचा खूप मोठा धोका आहे. आणि म्हणूनसाठी आपलं जे काही क्षेत्र असेल जिथं आपण फोरेटचा वापर करणार असू, थायमेटचा वापर करणार असू, त्या ठिकाणी एक पारीने म्हणा काय आणि म्हणा होल घेऊन त्याच्यात भली शेवरीची का व्हायना पण एक काडी लावून तिथं बोर्ड लावून ठेवा की या क्षेत्रात बा फोरेट वापरलेलं आहे, शक्यतो गवत कोणी घेऊ नये. कारण का माहिती नसतं रजव, गरीब लोक असतात, त्यांच्याकडे एक एक दोन दोन जनावरं राहतात, त्याच्यावर त्यांचं खूप सारं डिपेंड असतं. काही लोक तर जसं नाही की गाय आणायच्या, गाभण्या आणायच्या, गाभण्या करून सहा महिन्यांनी विकायच्या आणि त्यातून येणाऱ्या पैशातून मुलींचे लग्न कार्य, मुलांचे शिक्षण, अन्य काही गोष्टी त्याच्यावर डिपेंड असतात. आणि आपल्या छोट्याशा चुकीमुळं कदाचित न सांगण्यामुळं जर ते गवत त्या घेऊन गेल्या, त्यांनी त्या पशुसंवर्धनाला जर टाकलं किंवा त्या गाईला म्हशीला टाकलं आणि जर दगावलं तर त्यांची इतकं दुःख कशातच नाही मित्रांनो. आणि म्हणूनसाठी तळमळून माझी एक विनंती आहे की ठीक आहे, आपण तर हुमणीचा प्रादुर्भाव होऊ देणार नाही, पण ती गोष्ट राहून गेली होती आणि म्हणूनसाठी दोन पाच मिनिटाच्या व्हिडिओमधून किंवा होईना पण ती तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणूनसाठी मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय मित्रांनो. मित्रांनो, ज्या पद्धतीने आत्तापर्यंत मी सबस्क्राईब केलं, लाईक केलं, शेअर केलं, याच पद्धतीने करत राहा. आपल्या गरीब गरीब मित्रांना, गरीब गरीब शेतकरी मित्रांना म्हणा पाठवत राहा, जेणेकरून ह्या छोट्या छोट्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचतील. मित्रांनो, काय होतं, आपण वापरून मोकळे होतो, दोन तीन महिने निघून जाते, आपल्याही डोक्यात राहत नाही. कधी कधी नकळत नजर चुकीने आपल्याकडून आपल्याच गायांना ते गवत सुद्धा जाऊ शकतं. तर अशी चूक करू नका, कारण फोरेट आणि थायमेट म्हणजे या टोकाच्या दोन भूमिका आहेत का जेणेकरून कीटक इथं तयार होणार नाही. आता दुसरा एक मुद्दा असा येऊ शकतो किंवा जमिनीतले फोरेटनी थायमेटनी जीवाणू मरतील किंवा अन्य काही गोष्टी घडतील. पण मित्रांनो, महाराष्ट्र हादरला होता ज्यावेळेस हुमणी लागली होती, तर दहा पाच किलोनी तसा फरक, दहा किलोनी तर काही फरक पडत नाही जास्त असा जीवाणूंवरती किंवा बा त्या होऊ शकेन इथपर्यंत मान्य, मला पण मान्य आहे. पण आता दुसरा पर्याय बी तर आपल्याकडे उरलेला नाही आणि त्या पद्धतीने ठीक आहे, तुम्ही जर फोरेट थायमेट वापरणार नसाल तर जैविक पण आहे. त्या पद्धतीने जे औषधं मार्केटमध्ये जैविक हुमणीच्या पद्धतीत बरेचसे औषधं कारखान्याने वाटली पण होते, जे बायोटिक होते, तर त्यांचा वापर केला तरी चालू शकेन. पण मी फोरेटचा आणि थायमेटचा उल्लेख केला होता म्हणूनसाठी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची माझी जबाबदारी होती. तर मित्रांनो, एवढं आवर्जून लक्षात ठेवून आपल्या बहुतांश मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, ज्या पद्धतीने agrowon Marathiला तुम्ही प्रेम केलं करत राहा, निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बहुतांश मित्रांपर्यंत पाठवा. राम राम.